नमस्कार. रात्रभर भरपूर स्नो पडला, त्यामुळे सकाळी असं काहीसं दृश्य होतं बॅकयार्डचं आणि फ्रंट यार्डचं पण भरपूर स्नो असं होता आणि थंडी भरपूर आहे. तर असो, बघून घेतलं आणि कामाला लागली, कारण किती पण कामं आपल्याला थंडीत करावीशी नाही वाटली ना तरी करावीच लागतातच. तर इथं मुलीचा डब्बा बनवायला घेतला मी. आज जनरली त्यांची 9 वाजता शाळा असते रोजच, पण आज स्नोमुळे आणि वातावरण खराब होतं, पाऊस होता तेव्हा आणि थंडरस्टॉर्म्स पण सांगितलं होतं, म्हणून मग स्कूलकडून मेसेज आले की अर्धा तास स्कूल लेट असणार आहे. सो मग 9च्या ऐवजी 9:30ला शाळा होती. तर तिच्यासाठी इथे मी रवा टोमॅटो उत्तप्पा बनवत आहे इन्स्टंट. तर त्यासाठी इथं रवा घेतलेला आहे 2 कप आणि 2 वाटी, आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकलेलं आहे आणि 2 चमचे दही. तर हे एक बॅटर बनवून घ्यायचं आहे लम्प्स फ्री, आणि पाणी घालायचं आहे म्हणजे लिक्विड, कारण रवा फुगतो त्याच्यामुळे तो आपल्याला भिजत ठेवायचा असतो. मग मी 15-20 मिनटं ना काय करणार आहे, त्याला भिजत ठेवणार आहे आणि तोपर्यंत चहा पिऊन घेते. किती पण मी चहा कमी करायचा ठरवला ना तर हे असं थंडगार वातावरणात तुम्हीच सांगा मैत्रिणींनो कसा तो चहा कमी होईल. चहा पिऊन घेतला आणि देवाची पूजा केली आणि देवाला एकच एकच विनंती केली की देवा, सगळ्या लहान बाळांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना या जगात सुरक्षित ठेव, सगळ्यांची रक्षा कर, अशी प्रार्थना केली. पुन्हा एकदा किचनमध्ये आले आणि टिफिन करायला लागले. तर हा जो उत्तप्पा आहे त्यामध्ये तुम्ही तुमची मुलं जे जे भाज्या खात नाही ना, समजा पालक खात नाही आहे, त्यांना गाजर आवडत नाही खायला, कांदा ते खायला नाटक करतात किंवा असं म्हणजे जे काही भाज्या असतील ना आपण त्यामध्ये घालू शकतो. तर मी तर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे मी, आणि गाजर मी ना किसून टाकते, कारण त्यांना असा कडक तो असतो इथला गाजर, बघताय तुम्ही केशरी कलरचा, तो थोडासा कडकच असतो, तर तो नाही आवडत त्यांना, म्हणून मग मी किसून टाकते. आणि अशा पद्धतीने सगळ्या भाज्या टाकल्या, मीठ टाकलं चवीनुसार आणि मिक्स केलं. बघा किती आपण पाणी घातलं होतं भिजवताना, आणि रवा जेव्हा फुगला तेव्हा सगळं पाणी ॲब्सॉर्ब झालं, म्हणून पुन्हा वरून पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला उत्तप्पा व्यवस्थित असा पसरवता येईल त्या पद्धतीत एवढं पाणी टाकायचं आणि झटपट आपले उत्तप्पे करून घ्यायचे. खरं तर मुलीला स्कूलमधून स्कूल लंचसुद्धा असतं, व्यवस्थित असतं, एकदम हेल्दी फूड असतं, पण ती म्हणते मम्मा नाही मला घरूनच पाहिजे, म्हणून मग मी तिला टिफिन देत असते. मुलगा नर्सरीत आहे तर त्याला तिथेच आहे कंपल्सरी जेवण, घरून आपण त्याला नाही देऊ शकत, सो तो तिथे खातो. त्यांचा नाश्ता आणि जेवण आणि हे सगळं फ्री आहे. मुलीला पण लंच फ्रीच आहे स्कूलकडून. त्यामध्ये फ्रूट्स असतं, व्हेजिटेबल असतं आणि एक पदार्थ असतो. पण तिला टिफिन आवडतो, म्हटलं ठीक आहे. मग मी असे वेगवेगळे पदार्थ करून देत असते.
तर इकडे थोडंसं तेल टाकलं तव्यावर आणि उत्तप्पे पसरवून घेते. तुम्ही यामध्ये ना टोमॅटोसुद्धा घालू शकता. रवा टोमॅटो उत्तप्पा एकदम छान लागतो चवीला आणि जशा इडलीसोबतच्या चटण्या असतात त्यासोबत खायचं, चवीला एकदम छान लागतो. तर एका साईडने झाला की दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचा आणि दोघी साईडने मस्त असा शेकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान हेल्दी हेल्दी रेसिपी यापुढे येणार आहे चॅनलवर. जर तुम्हाला वेट लॉस करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, पण कोणते काय काय पदार्थ खायचे असं जर कन्फ्युजन असेल ना तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर इथे बाकीचं थोडं साईड बाय साईड मी बघत होते, आवरत होते आणि उत्तप्पे करून घेतले. आणि इथे कसं आहे ना, स्नोफॉल आहे, थंडी आहे, त्यामुळे हे लगेचच थंड होणार आणि थंड उत्तप्पे अजिबात चांगले लागत नाही. तर अशा पद्धतीचा हॉटपॉट टिफिन आहे, तर त्यामध्ये मी देणार आहे. साधारण 4-5 बसतात यामध्ये. तर आणि गरम पण राहतं, कारण याच्यामध्ये बहुतेक 6 तास गरम राहतं आणि थंड 12 असं काहीतरी आहे ते, आता आठवत नाही कारण 2 वर्षापूर्वी घेतलेला टिफिन आहे हा. तर अशा पद्धतीने मी तिला यामध्ये देते. अगदीच काही खूप क्वांटिटीने जास्त असेल तर मग याच्यात नाही बसत, पण जे काही गरम राहायचं असेल ते याच्यात मी तिला टाकून देत असते. ही तिची टिफिन बॅग आहे आणि सोबत एक फ्रूट देते मी. खरं तर तिला 2 फ्रूट्स देते मी, आज सॉससोबतच दिलेला आहे आणि एक फ्रूट त्यांचा स्नॅक ब्रेकसुद्धा असतो, तर स्नॅक ब्रेकसाठी मी फ्रूट्स देते. पहिल्यांदा खूप आधी चिप्स वगैरे घेऊन जायची ती, पण म्हटलं नको, हेल्दी तेच चांगलं आपलं आपलं. तर हा तिचा टिफिन रेडी झालेला आहे आणि तिची स्कूल बॅग मी तिला देत आहे. तर इथल्या शाळांच्या स्कूल बॅगमध्ये काय असतं तर काहीच नसतं, कारण टिफिन पण तुम्हाला द्यायचा तर आपण देऊ शकतो, नाही तर नाही. आणि बाकी स्कूल बॅगमध्ये काहीच नसतं, कारण जे काही वही, पुस्तक, पेन, पेन्सिल जे काही असतं ना ते सगळं स्कूल प्रोव्हाइड करते. आणि प्लस आपल्याला घरी वाचण्यासाठी लायब्ररीतून त्यांना एक बुक मिळतं आणि क्लासमधून पण एक बुक मिळतं, ते तुम्ही घरी वाचू शकता. वाचनाची चांगली प्रॅक्टिस व्हावी यासाठी स्कूलच देत असते, त्यामुळे त्यांना घरून काहीच न्यायची गरज नसते. तर सगळं जे काही स्टेशनरी आहे, पुस्तक, वही, लिहायला सगळं, म्हणजे जे काही सामान असतं एज्युकेशनल, ते सगळं सगळं स्कूलच प्रोव्हाइड करत असते. तर असं आहे. आणि प्रत्येक एरियामधून म्हणजे अशा ठराविक एरियाज मिळून एक स्कूल असते आणि त्या पब्लिक स्कूल पूर्णपणे फ्री असतात. सो असं आहे इथलं एज्युकेशन सिस्टम. तर मी तिला बॅगमध्ये फक्त बघत होती की काही घरातलं काही नेत नाही ना, म्हणजे वस्तू कसं अलाउड नाही ना स्कूलमध्ये असं बाकीचं, म्हणून मी जस्ट चेक करून घेतलं. कारण लहान मुलगा आहे माझा, तो कधी कधी काय काय टॉय टाकून देतो त्याच्यात, कधी छोटी कार टाकतो, कधी काय, मग ते चेक करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यांना शाळेमध्ये सोडायला गेली. बाहेर बर्फच आहे पूर्ण.
स्नो आहे मस्तपैकी, तर मस्त ॲक्च्युली नाही आहे, तो पडतो तेव्हा खूप छान वाटतं, वा वा मस्त वाटतं, फोटो काढले आता वाटतं बस झालं जा आता. कारण जेव्हा तो वितळायला लागतो ना हळूहळू तेव्हा खूप स्लिपरी होतो. मग त्यांना शाळेत सोडलं आणि घरी आले आणि शेकोटीजवळ बसले, कारण थंड झाली होती मी. तर असा होता छोटासा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Stay healthy, stay safe.